नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाची माहिती व कापूस बाजार भाव. चला तर मग सुरू करूया. कॉटन क्रॉप डॅमेज, कापसाला प्रतिकूल हवामान, बोंड अळीचा मोठा फटका. धुक्यामुळे कापसात निर्माण झालेला ओलावा, गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव आणि पुरामुळे झालेले नुकसान यामुळे आदिलाबाद जिल्ह्यातील काही गावात मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. धुक्यामुळे कापसात निर्माण झालेल्या ओलावा, अळी प्रादुर्भावामुळे पुरामुळे झालेले नुकसान यामुळे आदिलाबाद जिल्ह्यातील काही गावात मोठ्या प्रमाणात कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील बेला मंडाला गावातील मेंढातील सुमारे 30 शेतकऱ्यांनी नुकसानग्रस्त कापसाचे उभे पीक वेळेआधीच काढून टाकले असून रब्बी हंगामात हरभरा पेरण्यास सुरू केले आहे. कापूस पिकाला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भावाचा फटका बसल्याने उत्पादनात घट झाली आहे. यामुळे कापूस पीक पुढील तोड्याकरिता कायम ठेवणे त्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणारे नसल्याने लागवड करून नुकसान भरून काढण्याचा पर्याय असल्याचे येथील काही शेतकऱ्यांनी सांगितले आहे. शेतीमालातील उत्पादनात घट झाल्याने शेतकऱ्यांना मजुरीचा वाढत्या खर्चाशी ताळमेळ साधताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शेतमजुरांची रोजची मजुरी सुमारे 400 रुपये आहे. दुसऱ्या टप्प्यातील कापूस वेचणी लांबणीवर पडली आहे. यामुळे अनेक ठिकाणी शेतात वेचणी न केलेली बोंडे दिसून काही आहेत. कडाक्याच्या थंडीमुळे मजूर मिळणे कठीण झाल्याचे शेतकरी सांगतात. खरीप हंगामात आदिलाबाद जिल्ह्यात 4.30 लाख एकरावर, कुमुरम भीम आसिफाबाद जिल्ह्यात 3.34 लाख एकरावर कापसाची लागवड करण्यात आली. दरम्यान आदिलाबाद भारतीय कापूस महामंडळाच्या स्थानिक शाखा कापसाच्या गुणवत्तेचे कारण देत प्रति क्विंटल 8110 रुपयांचा किमान आधारभूत किमतीतून कपात करत असल्याचा आरोप येथील उत्पादक शेतकऱ्यांनी केला आहे. या तुलनेत खाजगी व्यापारी सुमारे प्रति क्विंटल 7200 भाव देत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. सततच्या धुक्यामुळे कापसाचे बोंडे गळून पडत आहे. परिणामी नुकसान वाढतच चालले आहे. यामुळे अनेक शेतकरी हरभरा पीक पेरणीसाठी वळले आहेत. तर आता मी आता भाव बघूया. बाजार समिती वरोरा अवकल जात आहे लोकल अवकल 245 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकल 152 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे व लक्ष्मी मध्यम स्टेपल अवकाली 1050 क्विंटलची किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. तर मित्रांनो, हे काही आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.